काल मुख्यमंत्री साहेबांच्या भाषणामध्ये आमच्या सगळ्यांची आणि महाराष्ट्राचा तमाम शेतकऱ्याची अपेक्षा होती की दुष्काळ परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्याला किती मदत देणार. अतिवृष्टी जी झाली त्याच्यामध्ये जो शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे सगळीकडेच, विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रापासून खानदेशपर्यंत, तिथं असणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही मदत किती देणार? पण त्या बाबतीतली कुठलीही चर्चा झाली नाही. सोयाबीनचे भाव साडेचार हजार रुपये ते वाढवण्यासाठी आपल्याला काय मदत करता येईल, तसंच कपाशीचे भाव जे पडलेले आहेत आणि तुरीला आज जी काही अडचण आलेली आहे. त्यामुळे काल मुख्यमंत्री साहेबांचं भाषण आपण जर ऐकलं ते फक्त राजकीय भाषण होतं, त्याच्यामध्ये सामान्य शेतकऱ्यासाठी कुठेही काय नव्हतं. त्यामुळे हे जे काय टी शर्ट घातलाय, शर्ट घातलाय, एक बंडी स्वरूपाचा आहे, शेतकऱ्याची व्यथा या टी शर्टवर आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या वतीने मी परत एकदा या मंत्री महोदयांना आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत काहीतरी ठोस असा निर्णय तिथं द्या. मदत किती करणार हे तुम्ही सांगा. तुमचं राजकीय भाषण आम्हाला नको, तर तुम्ही शेतकऱ्याला काय देणार हे आम्हाला जास्त माहिती महत्त्वाचं आहे.
दुसरीकडे आपण पाहिलं तर आज महायुतीतले सर्वच आमदार अ, संघाच्या कार्यालयात गेले होते. एकूणच संघाचं जे महत्त्वाचं नागपूरचं कार्यालय आहे त्यात गेले होते बौद्धिक कार्यक्रमासाठी. कसं पाहता त्याकडे? राष्ट्रवादीचे आमदार मात्र गेलेले नव्हते, दादा गेले नव्हते.
दादा नाही गेले.
नाही, आता तिथं बौद्धिक काय चर्चा झाली खरं तर आपल्याला बघावं लागेल. काय शेवटी पुरोगामी आणि प्रतिगामीमध्ये खूप मोठा फरक आहे. पुरोगामीमध्ये विकास येतो आणि प्रतिगामीमध्ये विकास येत नाही. आणि ज्या पद्धतीने हे सरकार चाललंय ते महाराष्ट्राचा कमी विकास आणि गुजरातचा जास्त विकास, मग हा संदेश घेण्यासाठी हे सर्व तिथे गेले होते का? जो अन्याय महाराष्ट्रावर होतो तो अन्याय दूर करण्यासाठी या सरकारने काम करायला पाहिजे, पण तसं काय होताना दिसत नाही. त्यामुळे खरं तर हे सरकार महाराष्ट्रातल्या लोकांसाठी काम करते का गुजरातच्या, हे कुठेतरी स्पष्ट त्या लोकांनी सुद्धा केलं पाहिजे, संघटनेच्या आणि इथं असणाऱ्या बीजेपीच्या नेत्यांनी सुद्धा केलं पाहिजे, असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
ओके. अ,